आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
निफाड तालुक्यातील नांदूर मधमेश्वर येथे शुक्रवारी दुपारी बारा ते दोन वाजेच्या दरम्यान रघुनाथ आढाव यांच्या राहत्या घरात मुख्य दरवाजाचे कुलूप तोडून घरात प्रवेश करून घरातील कपाटातील तिजोरी तोडून सोने चांदीचे दागिने, रोख रक्कम एकूण दोन लाख रुपये किमतीचे दागदागिनेवर अज्ञात चोरट्यांनी डल्ला मारला होता. नाशिक ग्रामीणचे जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिलखेलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर निलेश पालवे यांनी सदर घटनेचा आढावा घेऊन निफाड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गणेश गुरव यांना तपासाच्या सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने निफाडचे पोलीस निरीक्षक गणेश गुरव व त्यांची सहकारी टीम यांनी तात्काळ घटनास्थळावरती भेट देऊन डॉग स्क्वॉड, फिंगरप्रिंट ब्युरो यांना पाचारण केले होते. या सर्व छोट्या मोठ्या घटना तपासून परिसरात शोध घेतला असता घटनास्थळी बारकाईने निरीक्षण केले असता काही संशयित हालचाली निफाड पोलिसांना समजले होते. सदर आरोपी हे आसपासचे असल्याचा तर्क पोलीस निरीक्षक गणेश गुरव यांना दिसून आला. त्यानुसार तपास सुरू केला व आरोपींना जेरबंद करण्यात यश मिळवले. सदर गुन्ह्याचा पुढील तपास निफाड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गणेश गुरव यांच्या मार्गदर्शनाखाली एपीआय ईश्वर पाटील हे करीत आहेत. पोलीस हवालदार खरात, पोलीस हवालदार ढिकले, पोलीस हवालदार अनिल शेरकर, पोलीस शिपाई धनंजय जाधव, नितीन साळवे सोनवणे, विनोद जाधव, पोलीस महिला कर्मचारी शिंदे, जाधव, गायकवाड मॅडम यांनी या कारवाईत सक्रिय सहभाग घेतला. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक देविदास बैरागी.